नमस्कार. नोव्हेंबरमध्ये नोकरी आणि व्यवसायात काही चांगल्या गोष्टी संधी निर्माण झाल्या, विशेषतः शिक्षण आणि तांत्रिक क्षेत्रात. आर्थिक स्थिती मजबूत होती, पण खर्चही वाढले. विवाह आणि नाते संबंधामध्ये संवाद महत्त्वाचा ठरला, तर मानसिक एकाग्रतेकडे थोडं अधिक लक्ष देणं गरजेचं होतं. त्या पार्श्वभूमीवर आता डिसेंबरचं स्टेज सजलं आहे. पाच डिसेंबरला गुरु तुमच्या स्वतःच्या राशीत वक्री अवस्थेत परत येत आहे. सात तारखेला बुध काम आणि जबाबदारीच्या स्थानी प्रवेश करते आणि सूर्य, मंगळ, शुक्र सहकार्य आणि नातेसंबंधाच्या क्षेत्रात सक्रिय होत आहे. जर तुमच्या कुंडलीच्या पहिल्या घरात तीन अंक असेल तर तुम्ही मिथुन लग्नाचे जातक आहात आणि हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी आहे. या ग्रहस्थितीत करिअरमध्ये नवे अवसर खुलतील. पैशांच्या प्रवाहात स्थैर्य राहील का? विवाह ठरेल का? नात्यांमध्ये समजूत आणि संवाद टिकेल का? आणि आरोग्य आणि एकाग्रता वाढण्यासाठी ग्रह कोणत्या दिशा देतील हे जाणून घेऊया.
नमस्कार गुरुजी, आपल्याकडे बरेच प्रश्न आले आहेत.
नमस्कार.
आपण नोकरी आणि करिअर या विषयावरून सुरुवात करू. मिथुन लग्नाच्या लोकांना डिसेंबरमध्ये नवीन नोकरीसाठी चांगली संधी दिसते
हो, नवीन नोकरीसाठी मिथुन लग्नाच्या जातकांना चांगली संधी आहे, पण ज्यांचे निवड ही तीस मार्चच्या आधी झालेली असेल, त्यांची ऑर्डर आहे, येणं बाकी आहे, त्यांना पोस्टिंग मिळण्यास विलंब लागेल. ऑर्डरही झालेली असेल कदाचित या ऑक्टोबरच्या अठरा ऑक्टोबरच्या गुरुच्या भ्रमणानंतर त्यांची ऑर्डर पण निघाली असेल नेमणुकीची, पण पोस्टिंग अजून मिळालेलं नसेल. सध्या ते हेडक्वार्टरला जमा असतील. त्यामुळे नवीन नोकरी आणि तीस मार्चच्या आधी ज्यांनी काही प्रक्रिया पूर्ण केली आहे त्यांच्या बाबतीत व आधी आता नमूद केली त्याप्रमाणे स्थिती असेल.
आणि इतरांसाठी कसं असेल?
इतरांसाठी तसा थोडासा अडचणीचा आहे, कारण सध्या तसा नोकरीच्या दृष्टीने दशमस्थानामध्ये शनी आहेत आणि ते विलंब लावतील.
धन्यवाद. या महिन्यात मिथुन लग्नाच्या लोकांना बढती किंवा पगारवाढीचा योग आहे का?
जे सध्या नोकरीत आहेत मिथुन लग्नाचे जातक, त्यांना नोकरीत काहीशा अडचणी संभवतात आणि बढतीच्या ह्याच्यामध्ये सुद्धा खूप अपेक्षा असूनही त्याच्यामध्ये थोडासा निराशा पदरात पडण्याची शक्यता जास्त आहे. या ठिकाणी थोडासा एक आध्यात्मिक उपाय करणं आवश्यक आहे.
कुठला उपाय करता येईल यांना?
सगळं सुरू अस्तित्वातील नोकरी सगळी सुरळीतपणे होण्यासाठी यामध्ये जातकांनी एक्केचाळीस दिवसाचं तुळशीपत्राचं आणि दीपाचं व्रत करावं. म्हणजे एक्केचाळीस दिवस नऊ तुळशीच्या पानांवर उभ्याने तीन वेळा राम राम लिहून ती नऊ तुळशीपत्र हातात धरून पहिलं तुळशीपत्र व्हायचं, मारुतीला प्रदक्षिणा घालायची, दुसरं तुळशीपत्र व्हायचं, मारुतीला प्रदक्षिणा घालायची, असं करून त्यांनी ती नऊ तुळशीपत्र व्हायची. आणि पहिल्या दिवशी एक दिवा लावायचा, दुसऱ्या दिवशी दोन दिवे लावायचे, तिसऱ्या दिवशी तीन, नऊ पानं ही एक्केचाळीस दिवस रोज व्हायची, पण दिव्यांचा क्रम एक दोन तीन चार असा एकवीस पर्यंत वाढवत न्यायचा आणि एकवीसला नंतर खाली उतरायचं वीस एकोणीस वगैरे. हा एकदाच करायचा उपाय, पण याच्यावरती त्यांना या वर्तमान शनींच्या पोझिशनमुळे, स्थितीमुळे नोकरीच्या ठिकाणी, कर्माच्या ठिकाणी त्यांना कुठल्याही प्रकारची त्याच्यानंतर अवरोध होणार नाही, विरोध होणार नाही आणि ते प्रगतीच्या दिशेने खूप जोरात सरकतील.
तुम्ही म्हटलात तसं परिस्थिती कदाचित कठीण असेल, मग या परिस्थितीमध्ये काही अस्थिरता किंवा अचानक बदल किंवा आर्थिक नुकसान नोकरी आणि करिअरमध्ये असं होऊ शकतं का?
नाही, तसं प्रकार नाही होणार. फक्त काय आहे की नोकरीमधली जी प्रगती आहे, म्हणजे ज्याला आपण म्हणतो की आज तो एखादा जातक मिथुन लग्नाचा प्रमोशनला ड्यू आहे, सगळ्या क्वालिफिकेशन्समध्ये, सगळ्या पॅरामीटर्समधनं तो पास झालेला आहे, पण ते अजून काही होत नाही आहे, अशी जी परिस्थिती आहे, अशा लोकांसाठी हे अत्यंत आवश्यक आहे. कारण शनी अजून नाही म्हटलं तरी दोन वर्ष त्यांच्या मिथुन लग्नाच्या दशमस्थानावरनं भ्रमण करणार आहे. मग दोन वर्ष थांबण्यापेक्षा उपाय करून आपण आपल्याला जे अपेक्षित आहे, आपल्या भाग्यामध्ये जे लांब आहे ते जवळ आणून घेणं अत्यंत आवश्यक आहे. याच्यात मारुतीची सेवा. या व्यतिरिक्त आणखीन एक उपाय असा आहे यांना, जर म्हणजे हा करत असताना चमत्कारी दत्तस्तोत्राचं पठणही त्यांनी करावं, म्हणजे रोज एक वेळा, म्हणजे मग त्या नोकरीमध्ये they will be in the good books of their bosses, असं ह्याचं म्हणजे याच्यासाठी हे आवश्यक आहे.
धन्यवाद गुरुजी. आता आपण व्यवसाय आणि उद्योजकता या विषयाकडे वळू. मिथुन लग्नाच्या लोकांनी डिसेंबरमध्ये नवीन व्यवसाय सुरू करावा?
मिथुन लग्नाच्या जातकांनी डिसेंबरमध्ये नवीन व्यवसायाची तयारी करावी. तयारी सुरू करून पण प्रत्यक्षात त्यांनी व्यवसाय जो आहे तो जून दोन हजार दोन नं दोन हजार सव्वीस नंतर, माफ करा, सुरू करावा. म्हणजे त्यांचा सुरू होईल, त्यांच्या तयारी आत्ता जर त्यांनी तयारी सुरू केली तर त्यांना त्या कालावधीपर्यंत त्यांचा सेटअप पूर्ण झालेला असेल.
काय असेल ते कर्ज घेऊन व्यवसाय सुरू करणं, व्यवसायाची नवीन वास्तू सुरू करणं किंवा व्यवसायाच्या ठिकाणाची म्हणजे याच्या एम I D सीमध्ये काही युनिट टाकणं वगैरे, या सगळ्या गोष्टींची जी तयारी, प्राथमिक तयारी आणि ते प्रत्यक्षात सुरू करण्याच्या याला कालावधी लागणार आहे शनींच्यामुळे, तर त्यांनी तो करावा. म्हणजे त्यांनी आताच सुरू केल्या त्याला बळ आहे, गुरुबळ आहे, सगळे बळ आहे.
जे आधीपासून व्यवसायात आहेत त्यांना या महिन्यात अडथळे दूर होण्याचा किंवा होण्याची किंवा प्रगती दूर होण्याची संधी किंवा शक्यता आहे का?
जे ऑलरेडी व्यवसायामध्ये आहेत, ज्यांचा व्यवसाय चालू आहे, त्याच्यामध्ये थोडीशी शिथिलता येईल, त्यांना आळस जाणवेल. आणि जसं आपण म्हणतो की काही डॉक्टरांचं सुद्धा जर डॉक्टर वैद्यकीय व्यवसाय जे आहेत ते म्हणतील की it is a not an it is unhealthy, म्हणजे काय सीझन, हेल्दी सीझन म्हटलं म्हणजे मग त्यांच्याकडे पे त्यांची हेल्थ चांगली राहते कारण पेशंट्स भरपूर येतात. तर तशा प्रकारचं म्हणजे ह्याच्या व्यवसाय किंवा कपड्याचा व्यवसाय आहे, सध्या मुहूर्त नाही आहेत लग्नाचे, मग आतापासून कपडा घेऊन काय करायचा, म्हणून मग ही जी शिथिलता आहे की ती शिथिलता येईल आता, आणि त्या दृष्टीने थोडीशी अडचणीची परिस्थिती आहे. व्यवसाय वास्तूमध्ये त्यांनी थोड्याशा प्रमाणामध्ये थोडं आध्यात्मिक थोडंसं करावं, म्हणजे निदान रोज दिवा लावावा, संध्याकाळी रोज व्यवसाय वास्तूत व्यंकटेश स्तोत्र म्हटलं आणि ग्राहक आकर्षण यंत्राचा म्हणजे यंत्र जर त्यांनी त्यांच्या व्यवसायाच्या स्थलामध्ये लावलं तर थोड्याफार प्रमाणामध्ये उत्साह राहून व्यवसाय चालेल. पण तरी खूप काही असं प्रगतीच्या दृष्टीने किंवा व्यवसाय झंझावाताप्रमाणे चालण्याच्या दृष्टीने थोडीशी अडचणीची स्थिती आहे. पण अजिबातच अशा कुठल्याही प्रकारचं असं निगेटिव्हिटी नाही आहे, पण चालू राहील, पण शिथिलता आहे.
धन्यवाद. आता आपण आर्थिक स्थिती आणि गुंतवणूक याविषयी बोलू.
हम्म
मिथुन लग्नासाठी डिसेंबरमध्ये आर्थिक स्थिती कशी दिसते?
मिथुन लग्नाच्या जातकांची आर्थिक स्थिती डिसेंबरमध्ये स्थिर राहील. त्या तशी म्हणजे आहे तशीच, मागच्या महिन्यात जशी होती तशीच राहील. पण आय, खर्च व शिल्लक याचा समतोल त्यांना जाणवेल आणि तेवढाच ते करतील. म्हणजे त्यांना लक्षात येईल की आपली आर्थिक स्थिती आहे आणि या त्या या वर्तमानाच्या आर्थिक स्थितीत आपण एवढाच खर्च करू शकतो याची जाणीव राहील. त्यामुळे आर्थिक स्थितीमध्ये काही तसा दुरा दुरावस्था होणार नाही.
आणि काहींना जर कर्जासाठी अर्ज करायचा असेल तर डिसेंबर महिना योग्य आहे का?
हो, कर्जासाठी त्यांनी अर्ज करावा, काही अडचण येणार नाही. पण तरीही थोडंसं कर्जा प्राप्तीमध्ये त्यांना थोडासा विलंब येईल आणि साधारणतः शुक्राचं भ्रमण ज्या वेळेला एकवीस तारखेला डिसेंबर महिन्यामध्ये धनु राशीवरती येईल त्यावेळेला त्यांची त्यांचं ऋण मंजूर होईल. म्हणजे त्या
आणि गुंतवणुकीच्या दृष्टीने मिथुन लग्नासाठी यंदा कोणतं क्षेत्र अनुकूल दिसतं, जसं की स्थावर मालमत्ता, शेअर, सोनं किंवा दुसरं काही?
गुंतवणुकीच्या दृष्टीने सगळ्या प्रकारच्या क्षेत्रामध्ये संधी आहे, कारण तुम्ही कुठल्याही क्षेत्रामध्ये गेलात तरी संधी आहे. पण मुळात काय आहे की राहूची जी स्थिती आहे, शनींच्या घरामध्ये राहू आहे आणि शनी दशमात आहेत कुंभ राशीमध्ये आणि वर्तमानामध्ये शनी हे राहूंच्या नक्षत्रातनं भ्रमण करत आहे. शततारका नक्षत्राच्या शेवटच्या टप्प्यावरती ते दिसून येत आहे. त्यामुळे एवढ्या सगळ्या संधी असून, एवढी सगळी सगळी करण्याची योग्यता असूनही स्वतः प्रत्यक्षात जातक गुंतवणूक करण्यास उदासीन असेल.
धन्यवाद गुरुजी. आता आपण विवाह आणि कौटुंबिक जीवन या विषयाकडे वळू. मिथुन लग्नाचे जे लोक प्रेमात आहेत त्यांच्यासाठी कुटुंबात बोलणे सुरू करायला ही चांगला हा चांगला काळ आहे का?
चांगला काळ त्यांच्यासाठी आहे जे अनेक वर्षापासून प्रेम संबंधात आहे आणि अजूनही कोणाला त्यांच्या प्रेम संबंधाविषयी माहिती नाही. चार पाच वर्ष झाले त्यांचे रिलेशन्स आहेत, पण त्यांनी काही लग्नाचा विचार हे करण्याची त्यांना संधी मिळाली नाही. त्यांना या महिन्यामध्ये संधी आहे, विशेषतः पाच तारखेनंतर गुरूंचं भ्रमण जे होतं आहे मिथुन राशीमध्ये आणि सप्तम स्थानाच्या समोर गुरु ते भ्रमण करता आहेत. त्यामुळे पाच सहा तारखेनंतर जर त्यांनी घरी सांगितलं तर नॉर्मली या महिना अखेर, डिसेंबरच्या अखेरही त्यांचं लग्न होऊ शकतं.
आणि मिथुन लग्नाच्या लोकांना या महिन्यात विवाहाचे प्रस्ताव येण्याची शक्यता आहे का? म्हणजे अरेंज मॅरेजची संधी आहे का?
हा, गुरूंचं भ्रमण मिथुन लग्नावरनं चालू आहे, चालू होतंय आणि साधारणतः रवी बळ आल्याबरोबर म्हणजे सोळा ह्याला धनु राशीत रवी आणि गुरूंचं जर समसप्तक योग होतो आहे सोळा डिसेंबर नंतर, तर त्यावेळेला त्यांना खूप छान प्रस्ताव येतील आणि विवाह ठरवून साधारणतः मार्गशीर्षामध्ये त्यांच्या संसाराची घडी मार्गी लागेल.
ज्यांचं लग्न झालंय त्यांचे त्यांच्या जोडीदाराशी कसे संबंध असतील?
ज्यांचं लग्न झालं आहे आणि हार्डली ज्यांच्या लग्नाला जेमतेम दोन किंवा तीन वर्ष झालेले आहेत त्यांच्या याच्या संबंधामध्ये काही अडचणीचा प्रश्न उद्भवत नाही आहे, कारण त्यांचं सौहार्द राहील अजून, म्हणजे ज्यांचे प्रेमाचे संबंध वगैरे आहे त्याच्यामध्ये ते किंवा अजून ते नवविवाहितच धरले जात आहेत. पण ज्यांची लग्न होऊन दहा ते बाराच्या वर्षा म्हणजे एक तप झालेला असेल कारवाई, तर त्यांच्या याच्यात थोडंसं मनान म्हणजे एकमेकांमध्ये गैरसमज निर्माण होऊन, मॅनेजमेंटमध्ये मतभेद निर्माण होऊन, संसाराची घडी कशी चालवायची, आता पुढे काय करायचं याच्यामध्ये मतभेद होऊन त्या केतू म्हणजे सिंह राशीतले केतू आणि मिथुन राशीतले गुरु यांचा त्रयएकादश योग हा थोडासा त्यांच्या संसारासाठी डिस्टर्बिंग आहे.
याच्यावरती काही उपाय करता येतील गुरुजी?
ह्याच्यावरती तसा उपाय नाही, पण कुलदेवतेची उपासना आणि म्हणजे त्याच्यामध्ये वेगवेगळी ज्यांची ज्यांची कुलदैवता आहेत त्यांनी आपल्या कुलदेवतेचे जे स्तोत्र आहे ते ते नित्य नियमाने पठण केले पाहिजे. आणि ज्याला आपण म्हणतो की पूर्वपरंपरागत चालत आलेले कुळाचार कुलधर्म याचं आचरण त्यांनी केलं पाहिजे. वर्तमान स्थितीमध्ये अशी परिस्थिती आहे, थोडंसं विषयांतर वाटेल, पण ह्याच्यामध्ये असं आहे की आपण आजकाल कुळधर्म आणि कुळाचाराचं हे जातकांमध्ये थोडंसं प्रमाण फार कमी झालेलं आहे करणं, ते करणं ते आमच्या मोठ्या घरी होतं, त्यामुळे आम्ही तिकडे आम्ही अकराशे रुपये किंवा पाचशे रुपये पाठवून देतो आणि आमचं तिथे कुळधर्मामध्ये जमलं तर जातो, नाही तर जात नाही. ही जी परिस्थिती आहे तर ही थोडीशी डिस्टर्बिंग आहे. परत केतूचा संबंध आहे, त्यामुळे लग्नाला ज्यांच्यात एक तप झालेला आहे त्यांचे जे काही पित्र असतील त्यांचे ते श्राद्ध कर्म, त्यांचं इतर कर्म याच्यामध्ये सुद्धा आपल्याकडे बहुतांशी उदास उदासीनता दिसून येत आहे. त्यामुळे हा त्रास जास्त होण्याची शक्यता आहे. तर शक्यतो एक पितृस्तोत्राचं पठण दर अमावस्येला करावं आणि कुलदेवतेचं स्तोत्र म्हणजे ज्यांची महालक्ष्मी कोल्हापूर असेल त्यांनी महालक्ष्मी अष्टकृती त्रिकाळ म्हणावं, ज्यांची सप्तशृंग निवासिनी असेल त्यांनी देवी अथर्व शीर्ष म्हणावं एक वेळा तरी. अशा प्रकारचा उपासना कुलदेवतेची केल्याने, किंवा नाही काही जमलं तुम्हाला हे वेगवेगळ्या देवतांचे, तुम्हाला कुलदेवता जर माहिती नसेल तर तुम्ही कुलदेवी स्तोत्र म्हणून एक आहे ब्रह्मवैवर्त पुराणामध्ये, त्याचं पठण करावं, म्हणजे त्यांना याचा खूप फायदा होईल आणि घरामध्ये मतभेद होणार नाही.
धन्यवाद गुरुजी. आता आपण आरोग्याबद्दल बोलू. मिथुन लग्नाच्या लोकांचं आरोग्य या महिन्यात कसं असेल?
मिथुन लग्नाच्या जातकांचं आरोग्य चांगलं राहील, पण जी जातक वयोवृद्ध आहेत, मिथुन लग्नाची जी जातक वयोवृद्ध आहेत म्हणजे ऐंशी चौऱ्याऐंशी ज्यांचा सहस्रचंद्र दर्शन विधीचं वय पूर्ण झालेलं आहे, अशांची परिस्थिती अचानक म्हणजे आरोग्य अचानक खालावेल आणि त्यांना ते अंथरूण धरतील आणि त्यामुळे असं होईल की तुम्हाला वास्तव स्वीकारण्याची तयारी ठेवावी लागेल. पण ह्याच्यामध्ये मिथुन लग्नाच्या परत काय आहे की दशम स्थानात मध्ये म्हणजे जे पितृस्थान आहे ते ज्यांचं मिथुन लग्न आहे त्यांच्या आईवडिलांची सुद्धा जे ऐंशी वर्षाच्या वर असतील त्यांची सुद्धा प्रकृती खालावेल, पण ती एवढी घातक राहणार नाही जितकी ज्या जातकांचं मिथुन लग्न आहे आणि ते ऐंशी वर्षाच्या वरचे आहेत त्यांना त्रासदायक होईल. यामध्ये तरुण वर्गाच्या ह्यांना काही अडचण नाही आहे, त्यांच्या आरोग्य चांगलं राहील, त्यांची म्हणजे ज्याला बेअरिंग कपॅसिटी वगैरे आहे किंवा त्यांची प्रतिकारशक्ती चांगली असेल. पण वयोवृद्ध मिथुन लग्नाच्या जातकांच्या संदर्भामध्ये त्यांच्या नातेवाईकांनी वास्तव स्वीकारायची तयारी ठेवावी आणि ज्यांचं ज्या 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 जातकांचं मिथुन लग्न नाहीये आहे आणि त्यांचे वयस्कर आईवडील आहेत, त्यांना सुद्धा त्यांनी सुद्धा आपल्या आईवडिलांची थोडीशी काळजी घ्यावी, म्हणजे ते प्रोलॉंगिंग काही आजार होणार नाही आणि ते दीर्घायु राहतील.
जे दाम्पत्य सध्या संततीसाठी प्रयत्न करतायत त्यांच्यासाठी हे दिवस अनुकूल ठरतील का?
संततीच्या दृष्टीने सगळ्या स्तरावरती अनुकूलता आहे, प्रयत्न करावे त्यांना.
आणि ज्या स्त्रिया गर्भवती आहेत त्यांना आरोग्याच्या बाबतीत काही खास काळजी घ्या घेण्याची गरज आहे?
नाही, जे काय तशी पण काही नाही, कारण परिस्थिती तशी चांगली आहे. मिथुन लग्नाची स्त्री जे गर्भवती आहे तिने फक्त आपल्या रेग्युलर त्यांच्या त्या कन्सल्टंट गायनाकॉलॉजिस्टशी संपर्कात राहावं आणि त्यांनी नेमून दिलेली औषधं, व्यायाम वगैरे काय जे असेल डाएट ते नीट घेत राहावं, म्हणजे मग त्यांना काही प्रॉब्लेम अडचण येणार नाही.
धन्यवाद गुरुजी, आपल्या वेळेबद्दल, आपल्या मार्गदर्शनाबद्दल. आपल्यालाही गुरुजींना काही प्रश्न विचारायचे असतील तर आम्हाला व्हॉट्सॲपद्वारे कळवू शकता किंवा खालती कॉमेंट्स करू शकता. धन्यवाद.